गोंदिया जिल्ह्यातील विविध तालुके व शहरांमध्ये विश्वमंगल्य सदाचार सभांच्या नियोजन बैठका मोठ्या उत्साहात पार पडल्या. दिनांक पंधरा, सोळा, अठरा व वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमगाव, सालेकसा, तिरोडा, गोंदिया तसेच सडक अर्जुनी या ठिकाणी या सभा घेण्यात आल्या. बच्छाटगाव, तिरोडा शहर ग्रामीण, महिला भवन तांडा, शिवमंदिर सालेकसा, दुर्गा मंदिर ठाणा, कोहमारा, पांढरी व गोंदिया शहर अशा ठिकाणी बैठकींचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी माननीय कुमार संग्रा चुंबळकर, संघटन मंत्री, विश्वमंगल्य सभा भंडारा गोंदिया, माननीय श्रीलेखा पाटुरकर, धर्मसंस्कार शिक्षण विभाग प्रमुख प्रशिक्षिका व माननीय सविता संजयजी पुराम, विदर्भ प्रांत प्र जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग यांनी मार्गदर्शन केले. गावागावांतून आलेल्या कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय ठरला. बैठकीत सामाजिक बांधिलकी, संस्कार, सदाचार आणि सेवाभाव या मूल्यांवर चर्चा झाली. येत्या काळात अधिक व्यापक प्रमाणात सभा व विविध उपक्रम आयोजित करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या बैठका यशस्वी होण्यासाठी विश्वमंगल्य सभा शाखा गोंदिया तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.